श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे बावीस जानेवारी आणि उद्या आलेली आहे वसंत पंचमी, म्हणजेच तेवीस जानेवारीला शुक्रवारी म्हणजे उद्या आलेली आहे पंचमी तिथी. आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस हा जो आहे तर तो मानला जातो. तर बघा, मराठी कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला हा जो सण आहे तर तो साजरा केला जात असतो. या पंचमीला ज्ञानपंचमी म्हणून देखील ओळखलं जातं. मकर संक्रांतीनंतरनं सूर्य उत्तरेकडे झुकू लागतो आणि नंतरनं बघा मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य हा तिळा म्हणजे बघा दिवस जो आहे तर तो तिळा तिळानं मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. आणि या वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जात असते. त्यासोबतच आपल्या मुलांच्या वह ज्या वही, पुस्तकं, पेन, पेन्सिल, पाटी याची देखील पूजा केली जाते. सरस्वती माता ही ज्ञानाची, विद्येची देवता आहे आणि म्हणूनच या दिवशी मुलांसाठी काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि आज आपण मुलांसाठी अतिशय प्रभावी, शंभर टक्के प्रभावी असणारा जो उपाय आहे तर तो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आईनं आपल्या मुलांसाठी हा एक उपाय उद्या पंचमीच्या दिवशी म्हणजेच वसंत पंचमीच्या दिवशी करायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट नष्ट होतील. मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. हा उपाय आपण उद्या दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालणार आहे. कारण की बघा, हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. जेव्हा पण वेळ भेटेल त्यावेळी तुम्ही हा उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा योग म्हणजे पंचमी तिथी शुक्रवारी आल्यामुळं या शुक्रवारचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. कारण की पंचमी तिथी बघा विद्येची देवता जी सरस्वती माता आहे, सरस्वती देवीला समर्पित असते आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपण हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये म्हणावं असं त्यांना यश मिळत नसेल किंवा केलेलं मुलं तुमची खूप हुशार आहेत पण केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल तर अशा वेळी आपण हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर ही तिथी शुक्रवारी बघा म्हणजे उद्या पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी शनिवारी चोवीस जानेवारीला रात्री एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि या दिवशी देवीची पूजा करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो बघा उद्या शुक्रवारी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे.
तर शक्य असेल तर याच वेळेत आपण देवीची पूजा करायची आहे. आपल्या मुलांची वह्या पुस्तकांची पूजा याच दिवशी या वेळेमध्ये करायची आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपण मुलं आपली मुलं असतील किंवा मुली असतील तर या दोघांसाठी सुद्धा करायचा आहे. अगदी लहानातील लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी बघा, उद्या सकाळी आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. नित्यदेवपूजा केल्यानंतर बघा आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या पाटावरती पिवळ्या रंगाचं कापड अंथरून ठेवायचं आहे किंवा पांढरं पिवळ्या रंगाचं जे कापड असतं तर ते त्या चौरंगावरती आपल्याला टाकायचं आहे. देवीची मूर्ती असेल किंवा म्हणजे बघा तुमच्याकडे जर फोटो असेल, मूर्ती असेल तर तो स्वच्छ करून त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई, फळं आपल्याला प्रसाद स्वरूप ठेवायचे आहेत. आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीची काडी. तुळस आता सगळ्यांच्याच घरामध्ये असते. आणि नंतरनं बघा आपण हा उपाय करण्यासाठी बघा तुळशीची काडी घेऊ शकतो किंवा मग तुमच्याकडे जर दर्भाची काडी असेल तर ती घेतली तरीही चालेल किंवा तुळशीची वाळलेली काडी घ्या किंवा सोन्याची काडी घेतली तरीही चालेल. एखादी सोन्याची वस्तू, काडी म्हणजे बघा आपल्या कानातल्याचा जो महापाठीमागचा जो दांडा असतो तर तो सोन्याचा असतो, तर त्यानंसुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. फक्त हे कानातलं किंवा इतर कोणतीही वस्तू धारदार टोकदार वस्तू जर घेतली आपण सोन्याची तर ती स्वच्छ करून आपल्याला घ्यायची आहे आणि नंतरनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा आपल्याला यासाठी थोडासा मध लागणार आहे आणि या मधामध्ये ही काडी आपल्याला बुडवायची आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीज मंत्र एम हा लिहायचा आहे. हा अतिशय प्रभावी आहे. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, सर्व अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि नंतर ना आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अडी अडचणी दूर व्हाव्यात, संकट विघ्न दूर व्हावीत, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळावं, नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि याच दिवशी बघा आपण दुकानामधून एखादी नवीन वही किंवा पेन अशा काही ज्या वस्तू असतात शिक्षणासंबंधित तर त्या खरेदी करून आणून आपल्या मुलांना द्यायच्या आहेत किंवा त्याची बघा घरामध्ये या वस्तू आणल्यानंतर या वहीचं आपल्याला पूजन करायचं आहे आणि नंतर ही वही आपल्या मुलांना वापरण्यासाठी द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करता येणार आहे. त्यामुळं प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे.
आता बघा, सूतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्हाला फक्त पूजा मांडता येणार नाही. मुलांच्या जिभेवरती तुम्ही हा एम जो शब्द आहे किंवा बीजमंत्र आहे तर तो लिहिला तरीही चालणार आहे. फक्त आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही, पूजा करणं वर्ज्य करायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. आता मुलं जर शाळेमध्ये जात असतील तर अशा वेळी बघा तुम्ही सकाळी मुलं शाळेमध्ये जाण्या अगोदर उपाय करा किंवा संध्याकाळी मुलं घरी आल्यानंतर देखील उपाय करू शकता. प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय नक्की करायचा आहे. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. शंभर टक्के याचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार आहे.